मिरजेत सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. EV scooter, Paithani, fridge, LED TV, 25 Paithani lucky draw पद्धतीने 100 आकर्षक बक्षिसे. माजी स्थायी समिती सभापती श्री सुरेशबापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरेशबापू आवटी युवा मंच मिरज यांच्या वतीने सेलिब्रिटी अँकर तेजस्विनी शहा यांचा खेळ पैठणी कार्यक्रम महिलांच्या अभूतपूर्व उत्साहात पार पडला. यावेळी महिलांनी अभूतपूर्व खेळात सहभागी होऊन या खेळाचा आनंद लुटत बक्षिसे जिंकली. सुरेशबापू आवटी युवा मंचतर्फे हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी EV, एक स्कूटर, 25 पैठणी, एक LED TV, एक फ्रीज असे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे, भाजपा नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील, सुरेशबापू आवटी, सचिन जाधव, माजी नगरसेवक संदीप आवटी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, अजित दोरकर, डॉक्टर शशिकांत दोरकर यांच्यासह माजी नगरसेवक, सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. हजारोंच्या संख्येने महिलांनी या खेळात सहभागी घेऊन याचा आनंद लुटला. यांनी हा कार्यक्रम आयोजित करून स्त्री शक्तीचा सन्मान केल्याबद्दल माता भगिनींनी सुरेशबापू आवटी युवा मंचचे कौतुक केले.
12 तारखेला सुरेश बापूंच्या वाढदिवसानिमित्त आज इथे जो खेळ पैठणीचा या तेजस्वी मॅडमनी आत्ता घेतला आहे आणि यासाठी आपले संदीप आवटी, नंतर जाधव आणि दोरकर या तिघांनी मिळून आणि आपल्या शशिकलाताई असतील किंवा छायाताई आणि प्रियांका या सर्वांनी, या महिलांनी याच्यात भाग घेऊन इथला हा खेळ पैठणीचा महिलांचा जो कार्यक्रम आहे अतिशय चांगल्या रीतीने इथे महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद इथे मिळत आहे आणि महिला याच्यात सगळ्या सहभागी झालेल्या आहेत. त्यामुळे महिलांना इथे एक चांगली पर्वणी मिळालेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्या इथे खेळ पैठणीच्या इथे बरीच बक्षिसंसुद्धा सगळ्या महिलांना मिळणार आहेत आणि सगळेजण ह्याचा आनंद घेत आहेत. तर त्यासाठी मी संदीप आवटी आणि त्यांच्या सर्व सचिन जाधव आणि दोरकर यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देते की त्यांनी महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला.